माझं सोलापूर न्यूज चॅनल.
अक्कलकोट रेल्वे स्टेशन सल्लागार समिती सदस्यपदी अविनाश मडीखांबे यांची निवड. अक्कलकोट रोड रेल्वे स्टेशनचे सल्लागार समितीपदी अक्कलकोटचे अविनाश मडीखांबे यांची निवड करण्यात आली आहे. मडीखांबे हे Akkalkot Republican Party of India Athawale गटाचे तालुका अध्यक्ष असून अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयाचे रुग्ण कल्याण समिती सदस्यही आहेत. त्यांच्या या निवडीने तालुक्यातील सर्व स्तरावरून समाधान व्यक्त केले जात आहे. Republican Party of India Maharashtra प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, श्री स्वामी समर्थ देवस्थान समितीचे अध्यक्ष Mahesh Ingale, Republican Party of India जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले, जिल्हा सरचिटणीस श्यामसुंदर गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, माळी महासंघाचे अध्यक्ष Santosh Parane, Balasaheb More, Republican Party of India Akkalkot शहर अध्यक्ष अजय मुकणार, राहुल रुही, युवक तालुका अध्यक्ष आप्पा भालेराव यांनी अभिनंदन केले आहे. अक्कलकोट भीमनगर येथे समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.